नको चंद्र तारे फुलांचे पसारे, जिथे तू असावे तिथे मी दिसावे.
कितीदा नव्याने तुला आठवावे, डोळ्यातले पाणी नव्याने पहावे.
ओके गर्ल्स, मी तुम्हाला एक गाणं ऐकवणार आहे. त्या गाण्यावरून तुम्हाला ओळखायचं आहे की ती मराठी गायिका कोण आहे.
Arya Ambekar.
Yes, correct.
Arya Ambekar.
Hi, तू गाणी ऐकतच असशील, पण मराठी गाणी ऐकतेस का?
ते मला खूप आवडतात ऐकायला.
ओके, तर तुझी आत्ताची सध्याची फेवरेट मराठी गायिका कोण आहे?
आर्या आंबेकर.
आर्या आंबेकर.
आर्या आंबेकर.
आर्या आंबेकर.
आर्या आंबेकर.
आर्या आंबेकर.
सुंदर रूप, मधुर आवाज, मराठी गाण्यांच्या सुरांमध्ये मन हरवून टाकणारी आपल्या सर्वांची लाडकी आर्या आंबेकर पहिल्यांदाच येते आपल्या नगरमध्ये. 25 ऑगस्ट, स्थळ नंदनवन लॉन्स, वेळ संध्याकाळी 6:30 वाजता. जर तुम्हाला सुद्धा हा सुरेल कार्यक्रम अटेंड करायचा असेल तर स्क्रीनवर दिलेल्या संपर्क क्रमांकावर नक्की संपर्क साधा. भेटूयात.
वीज थिरकणारी जलवंती लजवंती दरवळते मी कस्तुरी.